राजधानी आणि उपराजधानीमध्ये खरं तर प्रेक्षकांमध्ये भरपूर क्युरिओसिटी आहे. bahubali द कन्क्लुजनमध्ये नेमकं काय असणार आहे, katappa ने बाहुबलीला का मारलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळणार आहेत. आणि म्हणूनच नागपूरहून आत्ता आपल्या सोबत आहे आपले प्रतिनिधी सुरभी शिरपूरकर, तसंच मुंबईहून आत्ता आपल्या सोबत आहेत आपले प्रतिनिधी विशाल परदेसी. आपण या दोघांशीही बोलणार आहोत. आपण सर्वात प्रथम जाऊयात विशालकडे. विशाल, तू सकाळपासूनच स्क्रीन्सच्या बाहेर उभा आहेस. खरं तर तिथला जो सगळा माहोल आहे तो फार वेगळा आहे. जसं की मगाशी पण काही प्रेक्षकांनी सांगितलं की आम्ही पहिला शो बघायला आलोय, याचं कारण आहे की katappa ने बाहुबलीला का मारलं याचं उत्तर लीक होऊ शकतं आणि म्हणूनच पहिल्या शोसाठी हे सगळेजण तिथे पोहोचलेले आहेत. काय सध्याचं वातावरण आहे, काय तिथलं काय सगळी परिस्थिती तू सांगू शकतो?
सुप्रिया, मी तुला विचारू का की तुला काय वाटतं की katappa ने बाहुबलीला का मारलं असेल?
खरं तर मी तुला सांगते की मला याचं उत्तर आत्ता शोधायचं नाही आणि मला कोणाकडून ऐकायचं नाही, मला ती फिल्म जाऊन पाहायची आहे.
नाही, <laughs>
पण आत्ताची तिथली काय परिस्थिती ते तू सांग.
मला तेच म्हणणं आहे. आपण ते जाणून घेण्यापेक्षा पहिले जर प्रेक्षकांना विचारूयात की त्यांना ही फिल्म कशी वाटली आहे.
हम्म
माझ्याबरोबर फार उत्साही प्रेक्षक आहेत आता या क्षणाला, तू बघू शकतेस. सकाळी 7 वाजता ही सगळी लोक, म्हणजे 6:30 वाजता, 7ही नाही 6:30 वाजता डॉट ही सगळी लोक, पार्लेकर असतील, पार्ल्याच्या बाहेरची मंडळी असतील, ही पिक्चर पाहण्यासाठी इथं
हम्म.
आम्ही वेसावकर कोली.
जमलेली होती. हा, हे वेसावकर कोली वेसाव वरचवरनं आले.
आम्ही सकाळी मच्छी मारायला जातो, पण 7चा शो बघायला आलो इथे bahubali.
हो, ते सकाळी मच्छी मारायला जातात, पण ते सकाळी 7चा बाहुबलीचा शो बघण्यासाठी इथं आले होते. सुरुवात यांच्यापासूनच करूयात, पण सगळ्यात सुरुवातीला आपण म्हणूयात जय माहिष्मती, जय माहिष्मती. प्रत्येक जण म्हणताना दिसतोय. ठीक आहे, कसं वाटलं बाहुबलीतलं, काय आवडलं नेमकं?
बाहुबलीचं ते मला खूप मतलब त्याचं छायाचित्र वगैरे आणि ॲक्शन, स्टोरी जो पहिला होता त्याच्यापेक्षा मला वाटतं खूपच चांगला बनवला.
हा, म्हणजे पहिल्यापेक्षा दुसरा भाग खूप छान आहे.
हा, खूप खूप छान बनवलं, खूप छान. तर तो टॉलिवूडने तो बनवलेला आहे, तर मी त्याला फर्स्ट हॅट्सऑफ करतो. आणि बॉलिवूडला तर मला नाही वाटत अशी जन्मात बनवू शकतील अशी मूवी. आणि बस.
एकदम, म्हणजे त्यांच्याकडे शब्द नाही आहेत. आपल्याकडे आणखीन एक उत्साही प्रेक्षक आहे, तुम्हाला काय आवडलं खास करून?
मला पण खूप छान वाटलं एकदम बाहुबलीचा पिक्चर. ते जास्त करून ते त्याचं ॲक्शन रिॲक्शन चांगलं वाटलं एकदम, खूप छान वाटलं एकदम.
हे सगळी पार्लेकर आहेत, बरोबर ना?
सांताक्रूज.
सांताक्रूज कर तिकीट जिथे मिळेल तिथून ती आलेली आहेत खरं तर.
पहिली गोष्ट तर आम्ही सकाळी उठण्याचा आमचा जास्त संबंध अजिबात नाहीये, पण आम्ही रात्री झोपूच शकलो नाही आणि त्यामुळे एक्साइटमेंट म्हणून आम्ही कसेही जागे राहिलो, रात्रभर आम्हाला झोप आली नाही. सकाळी न झोपता इथे डायरेक्ट आम्ही पार्ल्यात आलेलो आहे पिक्चर बघायला.
हो ना,
पहिला एक्सपेक्टेशनवर आमच्या पूर्ण 100% पिक्चर पूर्णपणे उतरलाय आणि एवढा मनात भरलाय ना की आम्ही आता दुसरी बुकिंग जायच्या आधी, घरी पोहोचायच्या आधी दुसरी बुकिंग करणार आहे आणि परत पिक्चर बघायला येणार आहे. एवढा जे त्याची क्वालिटी, स्टोरी, सगळ्यात मेन पिक्चरचे बेस असतो स्टोरी, तो इतका चांगला आहे, इतका चांगला आहे की मी सगळ्यांना सांगेन की येऊन बघाच तुम्ही सगळ्यांनी.
बिलकुल पिक्चर बघा. पण आपल्याबरोबर एक लेडी बॉन्ड आहे ज्या किती वेळच्या फार इथे अवखळपणा करतात. बरं, तुम्ही सांगा, कटप्पाने बाहुबलीला का मारलं?
हे बेटर आहे की तुम्ही आतमध्ये जाऊन तो मूवी बघा, एन्जॉय करा, एन्जॉय करा.
थोडं थोडं थोडं
तो मूवी बघण्यासारखा आहे आणि 2015 पासून आम्ही वाट बघतोय आणि आज आम्हाला कळलंय की कटप्पानी बाहुबलीला का मारलंय. It's better की तुम्ही मूवीमध्ये जा आणि ती फुल मूवी एन्जॉय करा. फक्त ते सिक्रेटसाठी नाही, बट ती मूवी it's excellent, हॉलिवूडला सुद्धा टक्कर देऊ शकते.
पण थोडं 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 तर आपण काहीतरी क्लिअर करू शकतो की का मारलं असेल.
ऑब्व्हियसली मुलीसाठी.
हो ना?
नाही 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 नाही,
नाही.
मी सांगतो, हे सगळं ठीक होतं, पण प्रोड्युसरला ते सांगावं लागते, डायरेक्टरला ते काम करावं लागते, म्हणून katappa बाहुबलीला मारतो.
त्याच्या मुलगा नहीं नहीं, katappa ने उसने उसका लड़के को बचाने के लिए वो उसको bahubali को मारा, क्योंकि बच्चा जीएगा तो जिंदगी जी सकेगा, इसके हिसाब से उसने लड़के।
वेगवेगळ्या रिॲक्शन्स आहेत किंवा त्याहीपेक्षा वेगळ्या असू शकतं की कटप्पाने बाहुबलीला का मारलं असेल. उत्साह दिसतो एकूण सगळ्या याला. जाता जाता सुप्रिया, पुन्हा एकदा आपण म्हणूयात जय महेश. तर अशा पद्धतीने हा सगळा उत्साह बाहुबलीचा शो बघितल्यानंतर आपल्याला बघायला मिळतोय सुप्रिया. आणि हा होप की एकूण 6500 स्क्रीनवरती भारतभरात हा चित्रपट जो आहे तो रिलीज झालेला आहे, तिथे देखील प्रेक्षकांच्या अशाच रिॲक्शन्स असू शकतात, कारण पहिल्या भागाची पुन्हाही बॉक्स ऑफिसवर आहे. आता बघायचं की दुसरा पार्ट जो आहे तो कशा पद्धतीने आणखीन जोर मारतोय.
बरोबर. विशाल, धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीबद्दल.